शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण मुगाच्या दाण्याची आमटी. तर हे आपल्या हिरव्या शेंगा असतात ना, त्यातले मी दाणे काढलेले आहे. तर आपण आता हे भाजून घेऊया. थोडेसेच भाजायचे, फार नाही भाजायचे आपल्याला, अगदी 2 मिनटं. भाजून झाले. आता आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. बघा, असं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये आपण तेल ठेवलेलं आहे. तेल तापलं आहे, त्यामध्ये मोहरी, थोडेसे जिरे, कांदा, कांदा लाल होईपर्यंत परतूया. कांदा थोडा लालसर झाला. आता यामध्ये आपण लसूण, अद्रक आणि जिरे थोडेसे कुटलेले आहे. थोडीशी हळद, मिरची पावडर चवीनुसार, तिखट फिक्की तुम्हाला जशी आवडेल तशी. त्यामध्ये कांदे, टोमॅटो हे पण छान मऊ होईपर्यंत आपण शिजू देऊया, 1-2-3 मिनिट. टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता थोडी कोथिंबीर, कोथिंबीर अशी फोडणीमध्ये टाकली की त्याला छान टेस्ट लागते. आणि बारीक केलेले मूग, थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ. आता याला उकळी येऊ द्यायची. बघा, उकळी आली छान, आपली आमटी तयार आहे. तुम्ही पण अशी बनवून बघा, खूप छान लागते. भाकरीसोबत एकच नंबर लागते, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. बनवा आणि खाऊन बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.